कॉंग्रेस नेते विशाल पाटील यांच्या राजकीय करिअरला मोठा धक्का, SANGLI जिल्ह्यातील वसंतदादा गट संपुष्टाच्या मार्गावर, चर्चांना उधाण. महाविकास आघाडीचा SANGLI लोकसभा जागेचा तिढा सुटलेला आहे. SANGLI ची जागा शिवसेना ठाकरे गटच लढवणार हे आता ठरलेलं आहे. शनिवारी रात्री महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक पार पडली. बैठकीत वरिष्ठ नेत्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता SANGLI ची जागा ठाकरे गटाकडे जाणार आहे. त्यामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या SANGLI जिल्ह्याला सलग दुसऱ्यांदा उमेदवारीसाठी डावलण्यात आलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून लोकसभेचे जोरदार तयारी करणाऱ्या विशाल पाटलांच्या पदरी अखेर निराशा पडली. अशातच कॉंग्रेस नेते विशाल पाटील यांच्या राजकीय करिअरला मोठा धक्का बसला आहे. SANGLI जिल्ह्यातील वसंतदादा गट संपुष्टाच्या मार्गावर आहे अशा चर्चांना जोरदार उधाण आले आणि यामध्ये महाविकास आघाडीमधील वरिष्ठ नेत्यांचा हात असल्याचंही बोललं जात आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.